नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला प्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 2000 रुपयांचा 20वा हप्ता तुमच्या खात्यात वेळेवर यायचा असेल तर काही महत्त्वाचे कामं त्वरित पूर्ण करा. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हा हप्ता 18 किंवा 19 जुलै रोजी 2025 शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित केला जाऊ शकतो. आणि अधिकृत घोषणा PM किसान योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला दरवर्षी 6000 रुपयांची मदत दिली जाते, जी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 3 टप्प्यामध्ये पाठवली जाते. एप्रिल ते जुलै, ऑगस्ट ते नोव्हेंबर आणि डिसेंबर ते मार्च शेवटीच्या महिन्यात. 19वा हप्ता प्रधान नरेंद्र मोदी यांनी 24 फेब्रुवारी 2025 रोजी हस्तांतरित केला होता, जो सुमारे 9.8 कोटी शेतकऱ्यांना 22,000 कोटी रुपयांची रक्कम स्वरूपात मिळाली होती. ही योजनेअंतर्गत लहान आणि श्रीमंत शेतकऱ्यांना सरकारकडून आर्थिक मदत दिली जात आहे, जेणेकरून ते शेतकऱ्यांच्या गरजे तसेच घरातील खर्च पूर्ण करू शकतील. शेतकऱ्यांच्या उपजीविकेसाठी केवळ हप्ते मिळाले महत्त्वाचे आहेत, त्यामुळे सर्व औपचारिकता वेळेवर पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. 2000 रुपयांचा पुढचा हप्ता मिळवण्यासाठी काय करावे? जर तुम्हाला प्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 2000 रुपये 20वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये वेळेवर यायचे असेल तर काही महत्त्वाचे कामं पूर्ण करावे लागतील. प्रथम EKYC पूर्ण करा, कारण सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की EKYC शिवाय हप्ते पाठवले जाणार नाहीत. तुम्हाला वेबसाईटवरील OTP द्वारा केंद्रातील भेट देऊन EKYC करू शकता. यानंतर आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. तुमच्या बँक खात्यासंबंधित जसे की IFSC code, खाते क्रमांक इत्यादी कोणत्याही चुकी नाही याची खात्री करा. बरेचदा पैसे वेळेवर पाठवण्यात जातात, परंतु चुकीच्या तपशिलामुळे ते अडकतात. तुमचे नाव यादीत आहे की नाही ते कशा प्रकारे तपासायचे? अनेक अनेक वेळी शेतकऱ्यांचे नाव लाभार्थी यादीतून काढून टाकले जाते, ज्याच्यामुळे हप्ते मिळत नाही. तुम्ही PM किसान गोविन या वेबसाईटला भेट देऊन लाभार्थी यादीमधून तुमचे नाव तपासावे. राज्य, जिल्हा आणि ब्लॉक आणि गाव निवडून तुम्ही तुमचे नाव यादीत आहे की नाही ते हवाला पाहू शकता. PM किसान योजनेचा 19वा हप्ता शेतकरी नोंदवला देखील आवश्यक आहे. आता फक्त 2 दिवस शिल्लक राहिले आहे. लवकर करा आणि आवश्यक अपडेट करा. 18 जुलै रोजी बिहारमधील मोतीहारी जिल्ह्यातील भेट देणार आहेत आणि इथून 20वा हप्त्याची जाहीर करणार आहे. 20वा हप्ता जाहीर होण्याची शक्यता आहे. याचा अर्थ शेतकऱ्यांकडे आता फक्त 2 दिवस शिल्लक राहिले आहेत. म्हणून जर तुम्ही अपघात EKYC केली नसेल, बँक खात्याशी किंवा मोबाईल नंबर अपडेट केला नसेल तर ही सर्व कामे त्वरित पूर्ण करा, जेणेकरून 2000 रुपयांची रक्कम तुम्हाला तुमच्या खात्यात वेळेवर पोहोचतील.